मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर नऊ अजगर आणि दोन साप पकडण्यात आले आहेत. तर डी आर आयनं ही पुन्हा मोठी कारवाई केली आहे आणि बँकॉकमधून तस्करीसाठी हे अजगर आणण्यात आले होते आणि अजगर आणि सापांच्या तस्करी प्रकरणी एकाला अटक सुद्धा करण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर सध्या दोन अजगर आणि नऊ अजगर आणि दोन साप पकडण्यात आले आहे. काय माहिती मिळते या संदर्भातली?
नक्कीच गौरी, ही मोठी कारवाई या ठिकाणी म्हणावी लागेल, कारण डी आर आयनी काल आहे ते विमानतळावरती अशा प्रकारचे साप आहेत, ते दुर्मिळ जातीचे साप आहेत ते पकडलेले आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
पाहायचं झालं तर बँकॉकवरून एक प्रवास करणाऱ्या माणसाच्या लगेजमध्ये हे साप आढळल्याचं संपूर्णपणे चित्र आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म, हम्म.
दुर्मिळ प्रजातीचे हे साप आहेत ते मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये आहेत, ते तस्करीसाठी आणल्याचा या ठिकाणी संशय आहे तो पोलिसांना आहे आणि त्याच अनुषंगाने पोलिसांचा तपास देखील सुरू आहे. परंतु हे जे साप आहेत जे बँकॉकवरून या माणसाने आणलेले आहेत त्या ठिकाणी आहे ते सुरक्षेच्या नावावरती देखील जी प्रश्नचिन्ह आहे तो उद्भवत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
बँकॉकवरून येत असताना ह्या लगेजची कशा प्रकारे चेकिंग न झाल्या कारणामुळे हे मुंबईमध्ये तस्करीसाठी येऊ शकलेले आहेत आणि याच माध्यमातून जी डी आर आयनी ती मोठी कारवाई केलेली आहे.
हम्म.
दुर्मिळ जातीचे साप आहेत ते अनेक वेळा आहेत ते विष विष त्यांचं काढून त्यांचं विष तयार केलं जातं, त्यांचं रिझर्व केलं जातं आणि त्याच माध्यमातून औषधं असतील किंवा वेगवेगळे सौंदर्याचे जे काही आपण प्रोडक्ट तयार करतो त्याच्यासाठी वापरला जातात, त्यामध्ये अशा प्रकारचे दुर्मिळ जातीचे साप आहेत ते कमी प्रमाणात पाहायला मिळतात.
हम्म, हम्म. हो, हो. हम्म. नक्कीच निखिल, हो. हम्म.
तर ही मोठी कारवाई डी आर आयनी विमानतळावरती केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म.
गौरी.
नक्कीच निखिल, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.